नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पानवड्याची रस्सा भाजी. पानवडे हा एक पारंपरिक पदार्थ आहे. हे पानवडे सर्वच ठिकाणी बनवल्या जात नाही, कारण काही ठिकाणी या पानवड्यांना ओळखले सुद्धा जात नाही, तर काही ठिकाणी बनवले जातात. तर तेच पानवडे कसे बनवायचे ते आपण बघू. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक वाटी उडद डाळ घेतली आहे. ही उडद डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपण हिला 3 ते 4 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊ, कारण डाळीमध्ये बरीच धूळ लागलेली असते. आपली डाळ आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. डाळ बुडेल इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे आणि यावर झाकण ठेवून कमीत कमी आपल्याला याला 8 तास भिजत घालून घ्यायचं आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत. आता आपण आपली डाळ बघू. आपली डाळ पण छान मस्त भिजलेली आहे. आता आपण हे या डाळीतलं सगळं पाणी काढून घेऊ आणि हिला चाळणीमध्ये काढून घेऊ. आता सर्व डाळ आपण चाळणीमध्ये काढून घेऊ, जेणेकरून याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं निघून जाईल. अशा प्रकारे सर्व डाळ आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. आपल्या डाळीतलं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण पानवड्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे 1 चम्मच धने घेतले आहे, 1 ते 2 ते 3 मिरे, छोटी विलायची, बडी विलायची, जायपत्री, जायफळ आणि दालचिनी. सर्व साहित्य आपण भाजून घेऊ. मंद आचेवर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. आपले सर्व मसाले इथे छान भाजलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण कांदासुद्धा भाजून घेऊ. कांदा आपल्याला छान गुलाबी कलरवर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून करपणार नाही. अशा पद्धतीने आपला कांदा इथे छान भाजत आलेला आहे. आपण यामध्ये खोबरा किस घालून घेऊ. खोबरा किस पण आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्येच आपण टमाटरसुद्धा भाजून घेऊ. टमाटर पण आपल्याला छान मऊ होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आता आपले सर्व मसाले इथे छान भाजलेले आहेत. आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आपले सर्व मसाले आता इथे थंड झालेले आहेत. आपण सर्वात अगोदर खडे मसाल्याचा पेस्ट तयार करून घेऊ. यामध्येच आता आपण टमाटर, कांदा आणि खोबरा किस घालून घेऊ आणि यामध्ये लसूण आणि आलंसुद्धा घालून घेऊ. थोडंसं पाणी घालून आपण याची पेस्ट तयार करून घेऊ. आपला पेस्ट इथे तयार झालेला आहे. आपण आता याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. आपल्या डाळीचे पाणी इथे छान नितळलेले आहे. आपण आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ बारीक करून घेऊ. यामध्ये पाणी घालायचे नाही आहे आपल्याला, अशीच डाळ घट्टसर वाटून घ्यायची आहे, कारण ही डाळ चिकट असते थोडी. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची आहे. जर वाटलं तर तुम्ही 1-2 चम्मच पाण्याचा वापर करू शकता, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण डाळ पातळ झाली की वडे जे होणार नाही चांगले, त्याच्यामुळे ही डाळ आपण आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. आपण या पिठामध्ये आता काही सुके मसाले घालून घेऊ. 1 चमच लाल तिखट, थोडासा घरगुती काळा मसाला, धनिया पावडर, जिरे पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आपलं पीठ इथे छान आता तयार झालेलं आहे. आता आपण पानवडे बनवण्यास सुरुवात करू. आपल्याला इथे पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असं हातावर एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे वडा. अशा प्रकारे वडा तयार झालेला आहे. आपण याला आता काढून घेऊ. आपलं तेल सुद्धा छान तापलेलं आहे. आपण यामध्ये वडा घालून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला 2-3 वडे यामध्ये घालून घ्यायचे आहे.
आता आपले वडे एका साईडने छान पकलेले आहेत. आपण यांना दुसऱ्या साईडने पलटवून घेऊ. अशा प्रकारे पलटवून घ्यायचे आहे. मी हे वडे तुम्हाला भाजीमध्ये पण कसे घालतात ते पण बनवून दाखवणार आहे. आपले वडे दोन्ही साईडने छान पकलेले आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपले सर्व वडे छान तळून झालेले आहे. आता आपण पानवड्याची भाजी बनवण्यास सुरुवात करू. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चम्मच तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालून घ्यायचे आहे. खडे मसाले छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे आपण तयार केलेला. सर्व मसाला आपण तेलामध्ये छान परतून घेऊ. आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. आपला मसाला इथे छान शिजलेला आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊ. 1 चम्मच काश्मीरी लाल तिखट, 1 चम्मच घरगुती काळा मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर आणि अर्धा चम्मच जिरे पावडर आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. सर्व साहित्य आपण छान फिरवून घेऊ. यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. गरम पाण्यामुळे भाजीला छान तरंग येतो. आता आपला मसाला छान शिजलेला आहे. यामध्ये मी पाणी घालत आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे थोडा रस्सा करणार आहे, त्यामुळे थोडेच पाणी घातले आहे. आता इथेच पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण यामध्ये हे वडे घालून घेऊ. अशा प्रकारे पण आपण वडे घालू शकतो. तळले नाही तरी चालेल, असे पण वडे यामध्ये घालतात. आपण काही वडे अशा प्रकारे पण इथे घालून घेऊ. लगेच आपल्याला यामध्ये चम्मच वगैरे काही घालायचं नाही. यावर झाकण ठेवून आपण याला 5 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे वडे छान शिजले जातात. हे बघा, आपले वडे इथे छान शिजलेले आहे. अशा प्रकारे वडे तयार होतात. आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आपण यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि थोडासा गरम मसाला.
पानवड्याची झणझणीत रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.